आपण पाहिलं असते, परंतु शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा मिळवून देण्यासाठी फार्मर्स फॉर फॉरेस्ट ही संस्था गेली 3 वर्ष झालं काम करते. यामध्ये शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी जास्तीत जास्त अनुदान देखील मिळवून देण्याचं काम केलं जातं. तर यासोबतच इतर काही सुविधा देखील पुरवल्या जातात. तर त्या कोणत्या आहेत याविषयीची माहिती जाणून घेऊया.
मागच्या 3 वर्षामध्ये आम्ही 1,500 एकरवर प्लांटेशन किंवा ॲग्रोफॉरेस्ट्री मॉडेलचं इम्प्लिमेंटेशन केलं आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसोबत तसेच कम्युनिटी लँड म्हणजेच ग्रामपंचायत किंवा ट्रस्ट जमिनीसोबत पण कार्य करतो. सध्याच्या परिस्थितीत आम्ही महाराष्ट्रामधील 6 जिल्हे व गुजरातमधील एक जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने पुणे, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आमची फील्ड टीम असून तिथच्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत आम्ही आमचा लाभ पोचवायचा प्रयत्न करतो आहे. त्याचबरोबर गुजरातमधील बनासकांठा एरियामध्ये पण आमचे ऑपरेशन सुरू आहे. सर्वप्रथम आमची फील्ड टीम अशा शेतकऱ्यांना आयडेंटिफाय करतं ज्यांच्या इथे पडीक जमीन आहे किंवा ज्यांचं उत्पन्न दिवसांदिवस त्यांच्या ट्रेडिशनल ॲग्रिकल्चरल प्रॅक्टिसेसच्यानी कमी होत चाललं आहे. अशा शेतकऱ्यांना भेटून त्यांना फळबाग लागवडीबद्दल किंवा आमच्या संपूर्ण प्रोग्रामबद्दल त्यांना इन्फॉर्मेशन दिली जाते. आमची फील्ड टीम गावोगावी जाऊन ग्रामपंचायतीमध्ये भेटून तिथल्या शेतकऱ्यांना आमचा प्रोग्राम समजावून सांगतात की फळबाग लागवड कशी करायची, त्यांनी काय फायदे होणार व ह्या संपूर्ण प्रोग्राम कसा एक्झिक्यूट केला जातील याच्याबद्दल माहिती सर्व शेतकऱ्यांना दिली जाते व त्यांच्याकडून एक नोंदणी अर्ज भरून घेतला जातो. जेव्हा शेतकरी या प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट करायसाठी इंटरेस्टेड असतो तेव्हा आमची फील्ड टीम त्याच्या शेतावर जाऊन त्याच्या शेताची पाहणी करतं, त्यांच्या जमिनीचं जे माती असते त्याचं परीक्षण करतात व वातावरणाच्या अनुकूल असणारे झाडांची त्यांना संपूर्ण माहिती देतात. त्याचबरोबर एकदा शेतकरी आमच्यासोबत जुडल्यानंतर त्यांना अतिशय अनुदानी दरामध्ये आम्ही त्यांना ड्रिप इरिगेशन सिस्टीम व उच्च दराची रोपं तसेच सेंद्रिय खत पण प्रोव्हाइड करतो. आमचं उद्देश फक्त झाडं लावणंच नसून ते झाडं जगवणं व वाढवणंसुद्धा आहे. यासाठीच आम्ही पेमेंट फॉर इकोसिस्टीम सर्व्हिसेस म्हणजेच PES model implement केला आहे, ज्याच्या साह्याने आम्ही शेतकऱ्यांना पहिले 3 वर्ष आर्थिक सहाय्यता देतो, ज्याच्या सहाय्यताने ते आपल्या झाडांची काळजी घेऊ शकतात व त्यांना मेंटेन करू शकतात. याच व्यतिरिक्त आम्ही ज्या पण शेतकऱ्यांसोबत प्लांटेशन करतो ते त्यांचे प्लॉट आम्ही कार्बन क्रेडिटमध्ये रजिस्टर करतो. ना कार्बन क्रेडिटद्वारा सुद्धा काही उत्पन्न मिळू शकतं. ह्या पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांसोबत जे काम करतो त्यांना 2 ते 3 वेगवेगळे सोर्सेस ऑफ इन्कम क्रिएट करून देण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. आम्ही एक सॉफ्टवेअर बनवलं आहे ज्याच्यामध्ये ड्रोनद्वारा प्रसारित झालेल्या इमेजेसला जेव्हा ते फोटोज दाखवल्या जातात ते ते सॉफ्टवेअर स्वतःच त्या झाडांची मोजणी करतं, त्याच्या स्पीसीज आयडेंटिफाय करतं, त्याची हाईट देखील मोजतं आणि याच्या साह्याने आम्ही ह्या पूर्ण प्लॉटनी किंवा त्या प्रत्येकी झाडांनी किती कार्बन वातावरणात शोषून घेतलं आहे ह्याची पण आम्ही मोजमापणी करतो. 2024-25 या वर्षामध्ये आम्ही साधारण 1500 ते 2000 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
ही संस्था गेली 3 वर्ष झालं महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरील राज्यामध्ये काम करत आहे. पडीक जमीन व लागवडीखालील नसलेल्या जमिनीवर रोप लागवड करण्याचं काम हे केलं जातं. यामुळे शेतकऱ्यांना यामधून एक उत्पन्नाचा मार्ग तयार होतात.